गोडे परिवार आणि साळवे परिवार, गोडे परिवार आणि उचाळे परिवार या परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले परिवाराचे आप्तेष्ट नातेवाईक सगळे सोयरे, आज या ठिकाणी मंगलमय वातावरणामध्ये हा शाही सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर गोडे परिवाराच्या बाबतीत अनेक मान्यवरांनी या ठिकाणी या परिवाराचा सामाजिक जीवनपट या ठिकाणी सांगितलेला आहे. मी अधिक वेळ घेणार नाही. खरं तर जुन्नर तालुक्यातील आमचा हा साळवे परिवार आहे, तेवढाच तोलामोलाचा या परिवाराचा आनंद सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आज प्रल्हाददादा यांची ही कन्या या परिवारामध्ये जात आहे. त्यांचे बंधू विष्णूदादा असतील, चैतन्यदादा असतील, आमचे विघ्नहरचे संचालक शंकरदादा साळवे यांच्या परिवारातील हा शुभ या ठिकाणी संपन्न होतोय. या वधूवरांच्या भाव्यासाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. माझ्याबरोबर आलेले आमचे सहकारी वल्लभ शेळके सर असतील, जानकू शेठ डावकर असतील, भानुदास शेठ असतील, संजू व्यवहारे असतील, लहू शेठ गुंजळ असतील, या सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या भाव्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज आपण सर्वजण गोडे परिवार, साळवे परिवार, उचाळे परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालात. मी आपणा सर्वांचं मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. विवाह सोहळा वधूवरांच्या आणि कुटुंबियाच्या जीवनातील एक अत्यंत आनंदाचा क्षण. आज गोडे परिवारामधील दामू अण्णांचे दोन सुपुत्र चिरंजीव डॉक्टर शुभम, अरुणाताई आणि दामू शेठ यांचे सुपुत्र चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी डॉक्टर श्रेया, सौभाग्यवती सुरेखाताई आणि प्रल्हादराव साळवे साकोरी यांची सुकन्या आणि चिरंजीव शेखर, अरुणाताई आणि दामू शेठचे सुपुत्र आणि सुप्रिया, चंद्रभागा आणि सयाजी गुलाबराव उचाळे शिरापूर यांची सुकन्या. एक शेती क्षेत्रामध्ये काम करणारे हे तीनही कुटुंबीय, परंतु शेती करत असताना सामाजिक कामाची आवड आणि या माध्यमातून कदाचित आपल्याला शिकता आलं नसेल पण मुलांना उच्च शिक्षण देण्याचं काम केलं. आई वडिलांचे अपार कष्ट आणि मेहनत पाहिल्यानंतर शुभम देखील बी एम एस आहे, श्रेया ही देखील बी एम एस डॉक्टर आहे, शेखरनी फार्मसी केलंय आणि सुप्रिया हिनं बी एस सी करून आज बी एम एल टी देखील तिचं पूर्ण झालेलं आहे. असे हे चारही वर आणि वधू उच्च विद्याविभूषित आहेत. त्यांना आपण सर्वजण खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करू की त्यांचं जीवन सुखाचं, समाधानाचं, चांगलं आनंदाचं जावो. अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आणि शुभेच्छा देणारे व्यासपीठावर देखील आहेत आणि खाली बसणारे देखील अनेक जण. अजून किती वेळ आपण शुभेच्छा देऊ शकतो.
थोड्याच वेळामध्ये दोन शुभेच्छा बाकी आहेत. आदरणीय काकासाहेब पलांडे आणि अशोक बापू पवार, त्यानंतर एक विवाह संपन्न होईल आणि तदनंतर दुसरा विवाह संपन्न होणार आहे. मला मनापासून या तीनही कुटुंबांना धन्यवाद दिले पाहिजेत की जेवढे जेवढ्यांनी किती बोलावं, पारनेरकरांनी उचाळे परिवाराचं वर्णन केलं. आज साळवे परिवाराच्या संदर्भामध्ये सत्यशील दादा असतील किंवा अन्य जुन्नरमधील सर्वांनी आणि आपण देखील साक्षीदार आहोत की गावचं नेतृत्व असून शिक्षण क्षेत्रात त्यांनी खूप मोलाचं योगदान दिलं. परंतु दामू अण्णा आणि कोंडीभाऊ सेठ, धुंडीभाऊ घोडे हे दोन बंधू, एक अस्सल शेतकरी, शेतीशिवाय पर्याय नव्हता आणि दामू अण्णाच्या जीवनामध्ये अरुणाताई आल्या आणि कोंडीभाऊ शेठच्या जीवनामध्ये विमलताई आल्या. शेती सोडून दुसरा कुठलाही व्यवसाय या परिवाराचा नव्हता आणि नाही. परंतु अपार कष्ट आणि मेहनत आणि जिद्द असल्यानंतर माणूस यशाच्या उंच शिखरावर जाऊन पोहोचत असतो. याचं उदाहरण म्हणून हे घोडे परिवार. आज मला आपणा सर्वांना सांगायचे की डाळिंबाची शेती असेल एक नंबरची, त्याचप्रमाणे दुधाची शेती करत व्यवसाय करत असताना मला आवर्जून उल्लेख करायचा आहे, आज आपला तुमचा माझा प्रपंच चालतो हा दुधाच्या याच्यावरती चालतो, मुलांचं शिक्षण किंवा चूलमेट. पण दामू अण्णा आणि हे जे परिवार आहे यांनी दुधाचं जेवढं उत्पन्न येत असेल ते आपणा सर्वांना माहिती का एक देखील पैसा हा कुटुंबामध्ये त्या ठिकाणी खर्च केला जात नाही. हा सगळ्याच्या सगळा दुधाचा असणारा पैसा महिन्याला दोन लाख असो किंवा तीन लाख असो, या गावातील सामान्य माणसाच्या गोरगरिबांकरता, मग कोणाचा दवा डॉक्टर असेल, अन्य काही शुभमंगलचं काम असेल, याच्यासाठी हे दुधाचे पैसे देण्याचं काम हे उभयता करतायत. म्हणून आज समाजाने देखील एवढं प्रेम केलेलं आहे. उल्लेख झाला की आपण नवरा नवरीला काय द्यायचं याच्यावरून बरेच.
घोडे, उचाळे आणि साळवे या तीनही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण वधूवरांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपणा सर्वांचं मी अंतःकरणापासून सहर्ष असं स्वागत करतो. खास करून ज्यांनी पहिल्या संधीमध्ये दोनदा संसद रत्न पुरस्कार प्राप्त केला ते आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार संसदपटू डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, तालुक्याचे माजी आमदार काकासाहेब पलांडे, आमचे सहकारी मित्र विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शेरकर साहेब, देवदत्तजी निकम, उपस्थित सर्वच वडीलधारी बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, दामू अण्णा घोडे एक प्रेमळ स्वभावाचं व्यक्तिमत्व.
लोकांशी एकरूप झालेलं एक तरुण नेतृत्व आपण या परिसरातलं पाहतोय. दामूअण्णा आमचे जेवढे गोड सरळ, त्यांच्यापेक्षाही आमच्या अरुणाताई गोड आणि सरळ कणभर का होईना जास्त आहे.
आता दहा मिनटं थांबा फक्त. शेवटच्या शुभेच्छा आहे, मग लग्न लग्नच लागणार आहे. झालं. हा, एक एक शुभेच्छा खास झाले का मग
अशा या पती पत्नीचं या परिसरामध्ये
लग्न लागणार, थांबा जरा.
लोकांच्या मध्ये असलेला वावर, लोकांचं असलेलं त्यांच्यावरती प्रेम हे निश्चितपणे राजकारणात, समाजकारणात जी माणसं काम करतात त्यांना एक आदर्श उदाहरण आहे असं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. शेवटी कार्यकर्ता हा पुढारी होत असताना तो आपला असला पाहिजे, आपला वाटला पाहिजे. त्याचं घर, त्याचं किचन कधी आपल्याला आत शिरता आलं पाहिजे, कसल्याही मध्ये भिंती नसल्या पाहिजे, असा मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि ते निश्चितपणे या कुटुंबाकडे पाहिल्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिसतंय. आज त्यांचा एक मुलगा बी एम एस डॉक्टर झालाय, सून मिळाली ती पण बी एम एस आहे, आणि दुसरे पण चिरंजीव मेडिकलमधले डी फॉर्म झालेले आहेत आणि कन्याही अशीच मेडिकलमध्ये इंजिनिअरिंगमधलं तिने पण पदवी घेतलेली आहे, एम एल डी. अशा पद्धतीनं हे सगळे आजचे वधू वर हे सुशिक्षित आहेत. ग्रामीण भागातील आपली मुलं अशी उच्च शिक्षित होतात, त्याचा आनंद निश्चितपणे तुम्हाला मला असतो. अशा आमच्या या एका सहकारी मित्राचा दामूशेठ यांच्या कुटुंबातील हा शुभयोग आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. मी आपणा सर्वांच्या वतीनं या नववधूंना शुभेच्छा देतो. त्यांचं भविष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.